तर मित्रांनो, आता आपण मेन हायवेच्या ठिकाणी आलेलो आहे. इथं मराठ्यांचा जल्लोष तुम्हाला दिसत आहे, कारण की मेन हायवेच्या वरती नुसते नुसते मराठ्यांचीच गाड्या दिसत आहेत, कारण की सर्वजण आता थांबलेले आहेत या ठिकाणी. आपल्या पाठीमागे काही मराठा बांधव आहेत, त्यांना विचारत आपण त्यांना कसं वाटतंय. आता त्यांनी नुकतंच आपल्या मुंबईमध्ये एंट्री मारलेली आहे, तर त्यांना विचारत कसं वाटतंय ते. दादा, नाव काय तुमचं?
हा बोला. अंगद क्षीरसागर, परभणी जिल्हा, जगात जर्मनी, भारतात परभणी, सगळे परभणी, सगळे परभणी.
कुठून आलाय ते? सगळे गँग परभणीचेच का? आता नुकत्याच मुंबईमध्ये एंटर झालाय तुम्ही, कसं वाटतंय?
नुकतेच मुंबई आमचे नंबर एक, नंबर एक.
गार गार वाटतंय.
आता काय करणार आहे नक्की? आता
इथं हागणे का बस, हागायला जायचंय, बाकी काहीच नाही, फक्त हागायचंय.
हागायला मुंबईला
मराठी बांधवांना काय संदेश देणार आता?
मराठी बांधवांना एकच संदेश येणार, ठरल्याप्रमाणे जरांगे पाटलाने ठरल्याप्रमाणे फक्त हागायचंय, बाकी काहीच नाही.
तुम्ही गावाकडे लक्ष द्या. आम्ही
आरक्षण दिन नाही, नाही दिन सरकार भोकात गेलं सरकार,
आरक्षण घेऊन जायचं वापस.
खायचं पियचं झोपायचं,
झोपायचं ना हागायचं बस. हा,
आरक्षण घेतल्याशिवाय गावाकडे जायचं नाही.
गावाकडे जायचंच नाही ना.
नाही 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 नाही.
नाही नाही नाही.
एक एक घोषणा होऊन जाऊ दे.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
आवाज बसलाय, घोषणा ती होती त्याच्यामुळे निघाला आवाज. हो,
आता तुम तुमचे मुक्काम किती झाले इथपर्यंत?
मुक्काम आमचे चार झाले.
चार झाले. हा पाचवा मुक्काम आहे.
हा, पाचवा मुक्काम आहे आज.
परभणीवर आलात.
परभणीवरून आलोय.
वा वा.
हा, काय याची घरची व्यवस्था, रोजगार भेटणार, बैल खोट्याला बांधून आलोय.
घरची बिरची कशी व्यवस्था करून आलात काय? अरे बाप,
हा, बैल घरीच आहेत बांधून, आता माणूस भेटणार.
बायकोला म्हणलं वैरण टाक, आम्ही यायलोत लेकराला आरक्षण घेऊन यायलोत.
हा,
आम्ही आता त्याचं उठणारच नाही आरक्षण घेतल्याशिवाय.
बर,
काय करायचं काय व्हायचं होऊ द्या, एकान गुण ऐका येईन मग आरक्षणच घेता येईन,
म्हणजे आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
सुट्टी नाही, सुट्टी नाही.
माघार नाही, सुट्टी नाही, सुट्टी नाही.
बरं, किती दिवसाचं मुक्कामाच्या नियोजन आलंय ते?
पार सगळं
चार महिन्याच्या बघा, राशन वर बांधलंय, गॅस वर बांधलाय, सगळं सगळा गॅस घेऊन आलो.
राशन तुम्ही दाखवू शकता अजूनही.
दोन सिलेंडर, दोन महिने एक जाते सिलेंडर आम्हा एवढ्यांना, चार महिन्याचा. हा,
गावाकडच्या लोकांची तयारी राशन पाठवण्याची.
पाठवण्याची ते म्हणजे फक्त तुम्ही जा, लागलं तर
पाठवण्याची
तुम्ही बिनधास्त राहा म्हणले.
सांगा, आम्ही परत घेऊन येतो आणखीन.
वा वा वा.
आम्ही येतो म्हणले वापस.
हा,
म्हणजे अतिशय आता भगवा वादळ मुंबईमध्ये.
भगवा वादळ दिसायच लागले. मग आग्या मावळ, मावट्यांचा
मुंबई झालं पाहिजे.
आग्या मोहोळ यायले, अजून यायले आमच्या गाड्या आग्या मोहोळ.
आग्या मावळ, वादळ नाही तर आग्या मावळ.
मुंबई मुंबई जाम.
हा हा, बोल द्या, बोल द्या.
बोला एक एक जण म्हणजे व्यवस्थित व्यवस्थित येईल. एक एक जण, एक एक जण बिनधास्त बोला, लय बोला, मग सगळ्यांचं कळालं पाहिजे.
हा, काय नाही, काय नाही. हो ना, हो ना, बरोबर. आवाज नाही बसला हो.
दादा, तुमचं आता मराठी बांधवांना मत काय आहे तुमचं सांगा.
माझ्या मराठी बांधव एकच मत आहे, सर्वांनी एकजूट व्हा आणि या आमदारांना नादायच्या नादीत लागू नका तुम्ही.
हा,
हे भडवेत आमदार लोक, हे भडवेत, ह्याच्या नादीत लागूच नका. आजपासून सर्व एकजूट व्हा, सगळ्याला मागे टाका आणि आपलाच माणूस शेतकरी उभा करा आणि त्याला मोरी घ्या आणि आमदार लोकांना फालतू लोकांना मागे टाका. हेच आमच्या कळकळीची विनंती ह्या भडव्या लोकांना सांगायची.
वा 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 वा. या ठिकाणी अतिशय मराठा वर्ग एकदम पेटून उठलेला आहे आणि अतिशय मुंबईमध्ये एंट्री केली नुकतीच. आपण पाहू शकता हा हायवे आहे.
एक वाक्य बोलतो, एक वाक्य. हे मुंबई मराठ्यांच्या आणि इथं मराठ्यांचाच आवाज चालला.
हा बोला दादा.
एक मराठा, एकच मिशन मराठा आरक्षण.
लाख मराठा. वा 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 वा, इतका जल्लोष आणि जोश दिसत आहे मराठ्यांना.
शेतकऱ्याला भाव, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही आणि म्हणते आम्ही तुम्हाला सुविधा देऊ. कायच्या सुविधा देऊ? हे मोदी सरकार, सगळे सरकार, सगळेच हे लय फालतू माणसं आहेत. शेतकऱ्याला काहीच नाही. म्हणते आम्ही आरक्षण देऊ. कवा देऊ? एक दिवस दिला, आठ दिवस दिला. आता आम्ही तुम्ही काही भडवेत का थांबायला इतके दिवस? आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. कोण मत देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एक मराठा, एक मराठा, कोण मत देत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं.
दादा, मला सांगा, तुम्ही काय करता, व्यवसाय काय करता?
व्यवसाय शेती.
सगळे सगळे
सगळे सगळे.
जिरायत बागायत
गिरायत बागायत काय?
काय नाही, कोरड भाऊ.
कोरड भाऊ आहे.
कोरडो. पाणी पाणी नाही, पाणी
सगळे सगळे एकाच गावचे का?
नाही ना, मला सांगा, कोरडवाहू शेती करणारी ही सगळी आपली मंडळी आहेत, तर मग आता माग काही लोक म्हणायचे ना की मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही, मराठे खूप गबरगंड आहेत, खूप पैसे आहेत.
नाही.
इथं उदाहरण आहे.
मला दोन एकर शेती फक्त, दोघं भाऊ आहेत. आता एकर एकरभर मला इथे वाटायला काय करायचं आम्ही?
बस. हा, काय करायचं एकर मध्ये, तीही कोरडवाहू. तर इथं उदाहरण आहे. त्याच्यामुळे आता सरकारनी वेळीच जागा झालं पाहिजेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी वेळीच जागा झालं पाहिजे आणि आरक्षण दिलं पाहिजे.
पाणी नाही प्यायला, दोन बोर गेले, पाणी नाही लागलं.
बस, दुसरं काहीच नाही, फक्त आरक्षण दिलं पाहिजे.
वा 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 वा. या ठिकाणी आता एकच मिशन मराठा आरक्षण झालेलं आहे.
एकच मिशन मराठा आरक्षण.
कारण की हा आपले दादा आहेत आपल्या सोबत. दादा, आता नुकतंच तुम्ही मुंबईमध्ये एंटर झालाय, तर काय वाटतंय तुम्हाला आता?
बोला. हो, झालं झालं. आता मुंबईमध्ये आम्हाला असं अगोदर सुरुवातीला वाटत होतं की एवढे लोक जमायचे नाहीत, पण ज्यावेळेस आम्ही इथं पोहोचलो त्यावेळेस हजारोच्या नाही लाखोच्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव या मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आणि मला तर असं वाटतं की सकाळी उद्यापर्यंत इथं कमीत कमी अडीच ते तीन कोटी लोक या ठिकाणी येतील असा अंदाज आहे. कारण येणारे वाहनं एवढे भरून येत आहेत, इथं काही स्कॉर्पिओ नाहीत किंवा अशा छोट्याल्या गाड्या नाहीत, टेम्पो, ट्रॅक्टर, ज्याला जे वाहन भेटेल त्या वाहनाने या ठिकाणी मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल होत आहेत. आणि या एवढं सगळं वातावरण बघून असं वाटतं की बहुतेक सरकार आरक्षणाचा देण्यासाठी पाऊल उचलतील.
सरकारला झेपल काय हे?
जे हे तर झेपणारच नाही सरकारला, पण असं वाटतंय की आरक्षण देतील असा अंदाज आहे, असं वाटायले की या सगळ्या वादळाच्या परिस्थितीनुसार.
त्याला कुठं खिशातून द्यायचंय? आजपर्यंत आम्ही आम्ही मागं राहिलो, साईला सहकार्य केलं मराठी लोकांमुळे, ह्याला वरी खुर्ची बसविलं आणि आम्ही शेतकरी खाली ठेवले. ह्याला काय करायचंय? ह्याचे पाय धुवून प्यायचेत का? आता त्या आमचे पाय धुवून प्यायला लावायचेत, शेतकऱ्याचे पाय धुवून प्यायला लावायचे. ह्या मारत होत भडव्या आमदारायला सगळ्याच तिथं मराठी असो का कोणाचे बी असो, सगळ्या आमदाराला आता पाय धुवायला प्यायल्याशी लावणार नाहीत आम्ही.
मराठ्याच्या मराठ्याचे
शेतकरी आता वेगळे झालो तर आम्ही दोष काय असं भदीर झालंय, काय बोलावं काही कळत ना. ह्या भडव्या सरकारचं खाली मान घालायला लावणार आम्ही. आता उठले वाचणारच नाहीत, तिथे गेल्या उठणारच नाही. जेव्हा आरक्षण भेटन तेव्हाच उठणार.
आरक्षण घेतल्याशिवाय येणार नाही.
या या आमदार खासदार एंट्री नाही पुन्हा.
निवडणुकीची.
वा वा वा. या ठिकाणी आपल्या मराठी बांधवांनी एकच कर, आरक्षण भेटल्याशिवाय आता माघार नाही, काय होईल ती जाईल, किती का दिवस लागेना पण आरक्षण घेतल्याशिवाय घराचं तोंड बघणार नाही, अशी या ठिकाणी परिस्थिती दिसून येते आपल्याला ह्या मेन हायवेला.